नमस्कार मैत्रिणींनो, Ruchirang या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मी आज बनवणार आहे धिरडं. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. धिरडं बनवण्यासाठी ज्वारीचं 3 वाट्या पीठ घेते मी. ज्वारीचं 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून हे एकत्र करून घ्यायचं. असं पातळ करून घ्यायचं पीठ आणि 10 मिनिटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटं झालेलं आहे, पीठ चांगलं आपलं मुरलेलं आहे. चला तर आपण धिरडं बनवूया. तवा गरम झाला की मी असा कांदा कापून घेतलेला आहे तेल लावण्यासाठी. कांदा असा कापून जर घेतला तर हात पण भाजत नाही. असं पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं. एका पातेल्यात पाणी घ्यायचं, कारण धिरडं पसरवताना हात आपला भाजत नाही म्हणून पाण्यात बुडूनच ते धिरडं पसरवायचं. तवा चांगला तापलेला आहे आणि कांद्याने असं तेल लावून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा आणि मगच पीठ टाकायचं. पीठ असं चौकोन पसरून घ्यायचं. गॅस वाढवायचा आणि 2 मिनिटं झाकण आल्यावर ठेवायचं. 2 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. उलताण्याच्या साहाय्याने आपण हे उलथून घेऊया. बघा किती छान असं धिरडं शेकलेलं आहे आणि खालच्या साईडनी पण आपण हे धिरडं शेकून घेऊया. तुमच्याकडे धिरड्याला जर काही नाव असेल तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
ह्याला दोन्ही साईडनी तेल असं लावून घ्यायचं. आणि आपलं धिरडं हे तयार झालेलं आहे. तर हे मी काढून घेते. हे तयार झालेलं आपलं धिरडं आमरसासोबत खायला एकदम छान लागतं. धिरडे तयार करण्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.